नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. गोरक्षनाथ पांडुरंग कुलवडे, मुक्काम पोस्ट उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हा.
मला सांगा, ही व्हरायटी कोणती आहे टोमॅटोची?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस व्हरायटी, बरोबर?
हा.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा साधारण पस्तीस दिवसाचा झाला आहे.
हा, म्हणजे पस्तीस दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हा.
टोमॅटो या पिकासाठी तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पीडीएम पोटॅश ह्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खताचा तुम्ही बेडमध्ये वापर केलेला आहे, बरोबर?
हं. बेसळ म्हणून. हा.
आणि जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचा स्लरी माध्यमातून तुम्ही ड्रिपने वापर केलेला आहे.
हा, वापर.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही ना आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं आणि जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरलेली आहेत, तर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
हं. हो. एकदम एक नंबर रिझल्ट आले.
हां, म्हणजे काय काय रिझल्ट जाणवले अजून तुम्हाला?
हे फुटवा, पानं, ग्रीनरी, सगळं, नागाळी नाही, काय नाही, काय नाही.
हां हां बरोबर. म्हणजे नागाळीसाठी तुम्ही आपला कडू म्हणून एक औषध मारलेलं आहे.
हा हा कडू पावर.
ज्या पिरियडला तुम्ही कडू पावर वापरलं त्याच्यानंतर आता जर प्रत्यक्ष जर पाहिले ना, तुमच्या प्लॉटला कुठेच कोणत्याच प्रकारचा मावा म्हणा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी कुठंच अटॅक दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर?
बरोबर.
आणि महत्त्वाचं काय आहे का, जर खालून जर पाहिलं ना, डायरेक्ट जमिनीपासून झाडाला खोडातून फुटू आहे खालून, बरोबर?
हा.
आणि फुलकळी आता एकदम जबरदस्त फुलकळी निघलेली, फुलांची अजिबात ड्रॉपिंग नाही, एकदम क्लीन प्लॉट आहे. आणि महत्त्वाचं काय, एकदम रुंद आणि फ्रेश पत्ती, बरोबर?
फ्रेश पत्ती आहे, बरोबर.
तर साधारणतः तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं आहेत याचा वापर किती दिवसापासून करताय?
अं, दोन वर्ष होऊन गेले, दोन वर्ष.
हा, दोन वर्ष झाले.
हा.
मागच्या वर्षी तुम्ही टोमॅटो पिकासाठीच वापरलं होतं, बरोबर?
केला होता. हा.
आणि जे कडू पावर आहे ते वरून स्प्रे काढल्याच्या नंतर तुम्हाला त्याचे किती दिवसांत ते रिझल्ट जाणवले होते?
दुसऱ्या दिवशी चोवीस तासात.
हा, म्हणजे जे मावा तुडतुडे होते पूर्ण स्टॉप झाले तुमचं, बरोबर?
स्टॉप. हा.
तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून समाधानी आहात?
एक नंबर समाधानी मी, शंभर टक्के समाधान.
इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
व यांच्या विश्वास ठेवून अ, कृषी पावर हे, गोदावरी हे रासायनिक खताबरोबर न वापरता हे जैविक खत वापरले तर एक नंबर. मी जैविक खतच वापरलेली सगळी.
बरोबर आहे. काय बरोबर, सगळं जैविकमध्येच वापरलेलं आहे, बरोबर. काय होतं दादा, हे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत हे पूर्ण मातीवरती काम करतात ते, म्हणजे माती भुसभुशीत करणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, मुळे वाढवणं, बरोबर?
मातीवर. बरोबर.
काय होतं, ज्या पिरियडला तुम्ही हिटमध्ये ना जास्त केमिकल जर झाडाला खाली म्हणजे बेडमध्ये भरलं गेलं ना, तर मुळे ब्लॉकेज होणं, खतं आपटेक न होणे, हे प्रकार घडायला सुरुवात होते, बरोबर? तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं गो पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर या औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.